जिल्ह्यातील स्पर्धक आंतरराष्ट्रीय स्तरावर चमकला पाहिजे - वैकुंठदादा पाटील. पेण येथे जिल्हास्तरीय जलतरण स्पर्धेत स्पर्धकांनी पटकावली बक्षिसे. माजी कॅबिनेट मंत्री आणि विद्यमान आमदार रवींद्र पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यात पेण येथील कासार तलाव येथे जिल्हास्तरीय जलतरण स्पर्धेचे आयोजन वैकुंठदादा पाटील मित्र मंडळाच्या वतीने करण्यात आले होते. या स्पर्धेचे उद्घाटन भाजप जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठदादा पाटील यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आले. आठ वर्ष ते सतरा वर्षाखालील मुला मुलींनी गटागटाने यात सहभाग घेतला होता. तसेच खुला गटात पन्नास वर्षापर्यंतच्या स्विमर स्पर्धकांनी भाग घेऊन पारितोषिक पटकावले. यावेळी स्विमिंग स्पर्धेमुळेच आंतरराष्ट्रीय स्तरावर आपले नाव चमकते, यामुळे जिल्ह्यातील स्पर्धक हा आंतरराष्ट्रीय स्तरावर चमकला पाहिजे आणि स्पर्धकाने आपल्या गावाचे, जिल्ह्याचे, देशाचे नाव उंचवण्याच्या उद्देशाने या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असल्याचे सांगत पुढे मोठ्या प्रमाणात स्पर्धेचे आयोजन करण्यात येऊन स्पर्धकांना पाठबळ देण्याचा आपला प्रयत्न असणार आहे, असे भाजप जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठदादा पाटील यांनी सांगितले. स्पर्धेचे बक्षीस वितरण भाजप जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठदादा पाटील, जिल्हा सरचिटणीस मिलिंद पाटील आदी मान्यवर तसेच मंडळांच्या सदस्यांकडून करण्यात आले. स्पर्धेप्रसंगी उपस्थित पालकवर्ग तसेच क्रीडारसिक प्रेक्षकांकडून स्विमिंग स्पर्धकांना प्रोत्साहन देण्यात आले.
त्या पेण तालुक्यामध्ये क्रिकेटचे अनेक सामने होतात, कबड्डीचे अनेक सामने होतात आणि सर्व आम्ही राजकीय मंडळी त्यांना सातत्याने मदत करत असतो. परंतु खरं म्हटलं तर पॅरिस ऑलिम्पिक या ठिकाणी पार पडलं आणि पॅरिस ऑलिम्पिकमध्ये आपण पाहिलं तर आपल्याला पदकांची त्या ठिकाणी निराशा लागली. खरं म्हटलं तर ऑलिम्पिकमध्ये सगळ्यात जास्त पदकांची संख्या असेल तर ती स्विमिंग या सेक्टरमध्ये असते आणि भारतातून स्विमर्स तयार होण्याची गरज आहे आणि त्याच्यासाठी हे नवीन स्विमर येऊन निश्चितच देशाला नवीन पदक आणतील आणि तशी अपेक्षा आम्ही करतो आणि त्यांच्यासाठीच हे व्यासपीठ निर्माण करून दिलं आहे असे या ठिकाणी मी आपल्याला सांगतो. याच्या माध्यमातून सांगतो की नवीन नवीन स्विमर व्हायला पाहिजे. आपण पाहतोय की च-, चीन असेल, अमेरिका असेल, त्यांची पदकांमध्ये जी काही वाढ होते ती फक्त आणि फक्त स्विमिंग या विभागात नव्हते. त्याच्यामुळे ग्रामीण भागातला स्विमर आहे, या तालुक्यातला स्विमर आहे, या विभागातील स्विमर आहे, त्या-, त्याचबरोबर जिल्ह्यातील स्विमर आहे, तो स्विमर आज न-, निश्चितपणे आंतरराष्ट्रीय पातळीवर जायला पाहिजे, त्याला एक व्यासपीठ मिळालं पाहिजे. म्हणून माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी या स्विमिंगच्या अशा स्पर्धा घ्यायचं ठरलं आहे. निश्चितपणे भविष्यामध्ये चांगल्या प्रकारच्या स्पर्धा घेऊच. आपण पाहतोय की आमदार रविशेठ पाटील साहेबांच्या माध्यमातून पेणमध्ये जलतरण तलाव त्या ठिकाणी जा-, स्थापन झालेलं आहे. अ, आपण या ठिकाणी सांगतो की निश्चितपणे नवीन नवीन प्लेअर यायला पाहिजे, त्यांना आंतरराष्ट्रीय स्तरावरती व्यासपीठ मिळालं पाहिजे आणि त्याच्यासाठी या स्पर्धाचं आयोजन केलं आहे. या स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या सगळ्यांचं मी कौतुक करतो, विशेष करून नवीन स्विमरांचं.
दत्तात्रय तरे.
त्याच्यामुळे फास्ट आले.
कित्येक खेळाडू त्यांनी घडवलेले आहेत, त्यांच्याकडून राष्ट्रीय स्तरावरती पोहोचलेले आहेत. आज स्वतः ते राष्ट्रीय खेळाडू आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली ह्या स्पर्धा संपन्न होत आहेत. सुंदर टफ कॉम्पिटिशन आहे. बारा वर्षाची कॉम्पिटिशन ही टफ कॉम्पिटिशन समजली जाते. बघा, आपल्या प्रचिती येत आहे. तिन्हीच्या तिन्ही सारखेच जाण्याचा प्रयत्न. बघू आता कोण पहिलं, दुसरं, तिसरं काढतं ते.
एक दोन तीन लाईनशीर. हे येऊ द्या त्यांना, टचिंग लाईन करू द्या.
पुरी ते गेटवे ऑफ इंडिया, धरमतर ते मांडवा, धरमतर ते गेटवे ऑफ इंडिया, त्याचबरोबर मालपे ते सिंधुदुर्ग किल्ला असं तीस किलोमीटर, पंचवीस किलोमीटर, सव्वीस किलोमीटर सागरी अंतर पोहून पार करणार. सत्तर ते ऐंशी मीटरचं अंतर असावं आणि ते पार करत आहेत. सुंदरच हाताची ताकद आणि पायाचा पाय बदल लित्य जे दाखवलंय तोच पुढे येईल. आणि फिनिश, दुसरा फिनिश
प्रणव थांबला, तुझ्या गेला पुढे.
आणि तिसरा देखील. पहिला, दुसरा, तिसरा क्रमांक या ठिकाणी यशस्वीरित्या पार केलेली आहे स्पर्धा. बाकीचे सगळे.